आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो 30 जून 2026च्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठीच आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे. त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आत्ता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टरसोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोलणार.
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का तुम्ही?
आता हे बाकी नेते मंडळीला विचारा.
तुम्ही आंदोलनाचे नेते आहात. तुम्ही नेते आहात, आंदोलन तुमच्या हाकेवर सर्व शेतकरी.
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
पण काय तुम्ही तुमचा निर्णय घेतला?
तुम्ही म्हणाला होता की श्रीमंत जे शेतकरी, सधन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा त्याच्यावर.
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. बच्चू कडू म्हणून मला 70,000 रुपये मानधन भेटतं, मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला 1-1 लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी, मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे. कोरा होणारच, कोरा करावाच लागन.
नागपूरमध्ये आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय सांग?
त्या आता आमची फ्लाईट चुकली.
समोर आलेली आहे. अखेर सरकारने शेतकऱ्यांची संपूर्णपणे कर्जमाफी करण्याची घोषणा जी आहे तर ती केलेली आहे. आत्ताच तुम्ही बघितलेलं असेल, आता मीटिंग झालेली आहे आणि बैठकीनंतर लगेचच आपल्या सूत्रांकडून ही संपूर्ण माहिती मिळत आहे. तर बघा, 30 तारखेपर्यंत, 30 जूनपर्यंत आता तुम्हाला जे आहे तर ते वेळ देण्यात आलेली आहे. म्हणजेच सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून 2026 पर्यंत पूर्णपणे केली जाणार आहे. इतर मागण्यांविषयी काय अपडेट आहे ते देखील जाणून घेऊया. 6,000 रुपये अनुदान तसेच इतर मेंढपाळांच्या मागण्या असेल, दिव्यांगांच्या मागण्या असेल, याविषयीची काय अपडेट आहे ते देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की अनुदान वाढले पाहिजे किंवा कर्जमाफी झाली पाहिजे तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर आपण बघू शकतो कशा प्रकारे जे आहे तर ते बैठक 2 तास पार पडलेली आहे.
7 वाजता बैठक सुरू होणार होती, परंतु मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री तसेच त्यांचे वरिष्ठ नेते, वरिष्ठ अधिकारी यांच्याशी चर्चा करून जी आहे तर ती ही बैठक उशिरा सुरू केलेली आहे. त्यांनी काय तोडगा काढावा यावरती बरीच चर्चा केलेली आहे, अशी माहिती आमच्या सूत्रांकडून जे आहे तर ते उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर काहीही न मिळाल्यामुळे, काहीही तोडगा न काढल्यामुळे, म्हणजे जे शेतकरी आंदोलन नेते होते तर ते ऐकायला तयार नव्हते, त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस यांना फायनली जी आहे तर ती तारीख याची घोषणा करावी लागलेली आहे. होय, आता फायनली तारीख जी आहे तर ती सरकारकडून घोषणा जी आहे तर ती झालेली आहे. तर अशा प्रकारे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि कर्जमाफी आता तुमची 30 जून 2026 रोजी केली जाणार आहे. सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे का? तर अजिबात नाही. काही पात्र शेतकऱ्यांची जी आहे तर ती कर्जमाफी केली जाणार आहे. बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलं की जर मी शेतकरी असेल तर माझी देखील कर्जमाफी करायची का, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजेच जे गरजू होतकरू शेतकरी आहेत अशाच शेतकऱ्यांची जी आहे तर ती कर्जमाफी आता केली जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. तुम्हाला याविषयी काय वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दिव्यांगांविषयी काय अपडेट आहे आता पुढे आपण पाहणार आहोत. तर लवकरच दिव्यांगांचे देखील 6,000 अनुदान वाढ जे आहे तर ते केले जाणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, दिव्यांगांचे देखील आता 6,000 अनुदान वाढ होणार आहे व इतर लाभार्थ्यांचा देखील प्रश्न लवकरच आता मार्गी लागण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.